Mahatvachya Batmya. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
आज राज्यातील 29 पालिका निवडणुकांसाठीचा प्रचार थंडावणार, उमेदवारांचा रॅली आणि घरोघरी प्रचारावर भर. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नेते मंडळींचा रोड शोवर भर. नागपुरात फडणवीस, मुंबईत शिंदेंचा रोड शो, तर राज ठाकरे पुण्यातील शाखांना देणार भेटी. मुख्यमंत्री फडणवीसांकडून शिवतीर्थवरील सभेत लावरे तो व्हिडिओ. ठाकरे बंधूंचे एकमेकांवर टीका करणारे दाखवले व्हिडिओ. अन्नामलाईंचा व्हिडिओ दाखवत राज ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. 5 वर्ष घरात बसून निवडणूक आली की मुंबई धोक्यात. एकनाथ शिंदेंची ठाकरेंवर टीका. करून दाखवलं तसं खाऊन दाखवल्याचे होर्डिंग लावा, शिंदेंचा टोला. नाशिकमधल्या शिवसेनेचे शहर प्रमुख तिदमेंवर मंत्री महाजनांनी केले आरोप. ड्रग्ज पेडलरसोबत संबंध असल्याचा केला आरोप. डोंबिवलीत भाजपा आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये राडा. भाजप पदाधिकाऱ्यावर कोयत्यानं वार. वेळ संपल्यानंतरही प्रचार करत असल्याच्या आरोपावरून राडा. आणि नाशिकच्या सातपूर भागात आपच्या उमेदवारावर बंदूक ताणत प्रचारात न फिरण्याची धमकी. जमावानं दिला तरुणाला चोप. नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय News18 Marathi. बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला नाशिकमधून बातमी. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीला काही तास शिल्लक असताना नव्या आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमधल्या एका जाहीर सभेत शिंदेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांचे ड्रग्ज पेडलर तरुणांबरोबरचे व्हिडिओ दाखवत नाशिकच्या ड्रग्ज प्रकरणाशी शिंदे सेनेच्या नेत्यांचे संबंध असल्याचा खळबळजनक दावा केलाय. महाजनांच्या या आरोपानंतर मात्र नाशिकमधलं वातावरण चांगलंच तापलंय. गिरीश महाजनांच्या सभेनंतर गोंधळ झाला. मंत्री गिरीश महाजनांच्या गाडीला अडवत किंवा ताफ्याला अडवत जाब विचारण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं.
ते महानगराचे अध्यक्ष आहेत. मी इथे आल्यावर स्टेजवर मला त्यांनी त्या मोबाईलमधून मला हे सगळं दाखवलेलं आहे. MDचं सेवन करताना तरुण पिढी या ठिकाणी दिसते. खुलेआम चौकामध्ये टपरीवर बसून या ठिकाणी अशा पद्धतीचे कामं त्या ठिकाणी चाललेले आहेत. मला वाटतं तरुण पिढीसाठी अतिशय भयावह चित्र आहे. आम्ही ज्यांना देशाचं भविष्य म्हणतो त्या अशा ठिकाणी जर MDचं सेवन करत असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि ते सेवन करणारे एका आता जो उमेदवार आहे त्या भागातले तिरमे म्हणून त्यांना डोक्यावर घेऊन नाचतायत. अनेक फोटो त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्या हातावर त्यांचा फोटो गोंदलेला आहे. म्हणजे ही बाब आधीच गंभीर आहे. नाही, निश्चित या संदर्भामध्ये जे या ठिकाणचे एक उमेदवार आहेत ते हेच धंदे करतायत, हेच उद्योग करतायत. लोक त्यांच्यामुळे खूप परेशान आहेत. कोणी बांधकाम व्यावसायिक असतील, बिल्डर असतील, त्यांचे प्लॉट शेते आहेत, कुठल्याही कामाच्या संदर्भामध्ये हे महाशय जाऊन त्या ठिकाणी माहितीचा अधिकार देतात, लोकांना ब्लॅकमेल करतात, त्यांच्याकडून पैसे उकळतात. हा त्यांचा राजदूत धंदा सगळ्या नाशिककरांना माहीत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अशा लोकांना सुद्धा महापालिकेत जाण्यापासून रोखलं पाहिजे, अन्यथा अनेक लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागेल.